नमस्कार सर्वांचे RG Academy या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. चला तर विद्यार्थ्यांनो, आज आपण शिकणार आहोत क्रियाविशेषण अव्यय. शब्दांच्या जातीमधील पाचवा घटक आहे हा क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे काय? मग अगोदर आपण काय करूया, उदाहरण घेऊया, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की क्रियाविशेषण अव्यय कशाला म्हणायचे ते. मग पहिलं उदाहरण आहे पहा, तू खाली बस. तू खाली बस. मग मला सांगा, या वाक्यातील वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द म्हणजेच क्रियापद आहे व तू हे काय आहे, कर्ता आहे, सर्वनाम आलेला आहे कर्त्यामध्ये. मग मला सांगा आता खाली हे काय सांगत आहे, खाली बस, खाली बसण्यासाठी सांगत आहे, म्हणजेच क्रियापदाबद्दल काय सांगत आहे, ते माहिती सांगत आहे. क्रियापदाबद्दल माहिती सांगणाऱ्या शब्दालाच काय म्हणतात, तर क्रियाविशेषण अव्यय असं म्हणतात. आलं का मग तुमच्या लक्षामध्ये? क्रियाविशेषण म्हणजे क्रिया कशी घडत आहे, क्रियापदाबद्दल माहिती सांगत आहे, पण ती कशी घडत आहे, म्हणजेच क्रियाविशेषण अव्यय आहे. आणखीन एक उदाहरण घेऊया आपण, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. पंखा गर गर फिरतो. मग मला सांगा आता याच्यामध्ये क्रियापद कोणता आहे? वाक्याचा अर्थ आणि वाक्याचा शेवट करणारं हे काय असतं, क्रियापद असतं. याच्यामध्ये तुम्हाला क्रियापद ओळखता येणं खूप गरजेचं आहे. हे आहे क्रियापद. आणि मग क्रियापद गरगर फिरतो म्हणजेच गरगर हे काय झालं, मग ह्या क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द आहे. म्हणजे क्रिया कशी घडत आहे, क्रियापदाविषयी विशेष माहिती देणाऱ्या अविकारी शब्दालाच क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. म्हणून गरगर हे काय झालं, क्रियाविशेषण, क्रियाविशेषण अव्यय झालं. आलं का मग तुमच्या लक्षामध्ये की खाली बस, तर खाली हे काय आहे, क्रियाविशेषण अव्यय आहे. तसेच पंखा गरगर फिरतो, गरगर हे काय आहे, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगत आहे, त्यामुळे क्रियाविशेषण अव्यय आहे. मग क्रियाविशेषणाची व्याख्या लिहून घ्या आणि पाठ करा. क्रियाविशेषण म्हणजेच क्रियापदाविषयी माहिती देणाऱ्या अविकारी शब्दाला क्रियाविशेषण अव्यय असे म्हणतात. मग क्रियाविशेषण अव्ययाचे प्रकार किती पडतात? 4 उपप्रकार पडतात. क्रियाविशेषण अव्ययाचे उपप्रकार. मग किती आहेत उपप्रकार? तर 5 आहेत. मग पहिला कोणता आहे पाहूया. पहिला आहे स्थलवाचक. स्थलवाचक, स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. मग स्थलवाचक म्हणजे काय? जसं की क्रियाविशेषण म्हणजेच क्रिया, क्रियापदाबद्दल विशेष माहिती सांगणारा अविकारी शब्द म्हणजेच क्रियाविशेषण. तसंच स्थलवाचक म्हणजे याच्या नावावरूनच व्याख्या लक्षात ठेवायची आहे. स्थल, स्थल म्हणजेच काय? तर ठिकाण. आपण म्हणतो ना स्थळ, तसं हे स्थल, याला स्थळच म्हणायचं आणि याची व्याख्या लक्षात ठेवायची. मग याची व्याख्या आहे पहा, क्रिया कोठे घडली ते दाखविणारे क्रियाविशेषण अव्यय. म्हणजे क्रिया कोठे घडत आहे, क्रिया कोठे घडत आहे म्हणजेच स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय. उदाहरणार्थ म्हणजे याच्यामध्ये स्थळ काय येईल? येथे, तेथे, लांब, दूर. मग ह्या स्थलवाचकचे देखील उपप्रकार पडतात. मग येथे, तेथे, उदाहरणार्थ हे शब्द येथे, तेथे, दूर, हे काय झाले? स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय झाले. मग ह्या स्थलवाचकचेच उपप्रकार पडतात पहा. पहिला उपप्रकार आहे स्थितीदर्शक. स्थितीदर्शक, स्थितीदर्शक क्रियाविशेषण अव्यय. मग स्थितीदर्शक म्हणजे काय? तर येथे, तेथे, दूर, लांब, सभोवती, पुढे, कोठे, वर, खाली, आसपास, हे काय आहेत तर स्थितीदर्शक. तसेच मागे, हे काय आहेत तर स्थितीदर्शक शब्द आहेत. म्हणजे याच्यावरून आपल्याला स्थिती लक्षात येते. म्हणून मग आपण उदाहरण घेऊया याचं.
तेथे एक शाळा आहे, सभोवती वर्ग आहे. मग मला सांगा आता हे उदाहरण कशाचं आहे तर स्थितीदर्शक. स्थलवाचक मध्ये स्थितीदर्शक आणि याचा दुसरा उपप्रकार गतीदर्शक पडतो पहा. मग स्थलवाचक मध्ये स्थितीदर्शक मध्ये काय काय आहेत हे सर्व शब्द आले की ओळखायचं की हे स्थितीदर्शक आहे. आणि जर प्रश्नामध्ये फक्त विचारलं गेलेलं असेल की स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय ओळखा, तर स्थलवाचक म्हणलं की मग त्यामध्ये स्थितीदर्शक ही असतील आणि गतीदर्शक ही आलेलं असेल तरी आपण ते ओळखायचं. आणि जर विचारलं असेल की स्थितीदर्शक ओळखा तर मग येथे, तेथे, इतर, लांब, सभोवती, पुढे, कोठे, वर, खाली, आसपास, मागे हे शब्द आलेले असतील की ते स्थितीदर्शक आहे असं समजायचं. मग उदाहरण आहे तेथे एक शाळा आहे, सभोवती वर्ग आहे. मग मला सांगा याच्यामधील स्थितीदर्शक क्रियाविशेषण अव्यय कोणता आहे ते?
तेथे. तेथे हे देखील स्थितीदर्शकच आहे.
सभोवती.
व.
सभोवती हे काय आहे मग याच्यामध्ये स्थितीदर्शक अव्यय आहे. आता आपण याच्यातील तुम्हाला हे लक्षात आलं असेल तर क्रियाविशेषण अव्ययाचा स्थलवाचकचा दुसरा उपप्रकार पाहणार आहोत आपण, गतीदर्शक. मग गतीदर्शक क्रियाविशेषण अव्यय म्हणजेच इकडून तिकडून, इकडून तिकडून, येथपासून, दुरून, चोहीकडून, कोठून हे काय आहेत तर मग गतीदर्शक शब्द आहेत. इकडून तिकडून, येथपासून, दुरून, चोहीकडून आणि कोठून. मग आपण याचंही उदाहरण घेऊया म्हणजे तुमच्या उदाहरणातून लक्षात येईल.
पहा, उदाहरण आहे, इकडून सरळ गेलात की एक मंदिर आहे. मग याच्यामध्ये सांगा पाहू, गतीदर्शक कोणता आहे? गतीदर्शक क्रियाविशेषण अव्यय कोणता आहे? ओळखा पाहू. कमेंट बॉक्समध्ये नक्कीच टाईप करायचं आहे. इकडून, इकडून हे काय आहे मग? गतीदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. उदाहरण दुसरं घेऊया. पुला खालून नदी वाहते, वरून वाहने जातात. मग मला सांगा, याच्यामध्ये गतीदर्शक क्रियाविशेषण अव्यय कोणता आहे? सांगा पाहू. वरून, वरून हे काय आहे? गतीदर्शक क्रियाविशेषण अव्यय आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. आपण क्रियाविशेषण अव्ययाचा दुसरा उपप्रकार कालवाचक, रीतिवाचक आणि परिणामवाचक किंवा संख्यावाचक हे नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. याच्यामध्ये काय शिकलो आपण? तर क्रियाविशेषण अव्यय म्हणजे काय? तर क्रियापदाबद्दल माहिती सांगणारा अविकारी शब्द म्हणजेच क्रियाविशेषण अव्यय. तसेच क्रियाविशेषणाचे उपप्रकार देखील पडतात. तर पहिला उपप्रकार आहे स्थलवाचक. व स्थलवाचकचे उपप्रकार पडतात स्थितीदर्शक आणि गतीदर्शक. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.